आपण शिर्डीमध्ये अनेक कठोर निर्णय घेतले यापुढेही कठोर निर्णय होत राहणार कारण की आपल्याला आता गुन्हेगारीपासून पण मुक्तता करायची आहे इतकं प्रचंड बकालपणा वाढला शिर्डीमध्ये त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये कणकुरीमध्ये कोण कुठून राहिला कणकुरीवाल्यांना माहित नाही सरपंच फक्त टाईट फिरवायला कोण कोणचा गावाच्या <laughs> माहीत नाही साकुरीमध्ये सरपंच आपला तो नुसते दाखले देऊ राहिला कोण बिहारचा आहे कोण युपीचा आहे कोण काय माहित नाही या सगळ्या पंचगृष्टीच्या सरपंचांना विनंती आहे की थोड्याशा पैशासाठी आपलं स्वार्थसाठी पुढच्या पन्नास वर्ष धोक्यात आणू नका जो बाहेरच्या राज्यातला आहे तो जोपर्यंत त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन होत नाही जो कोणी बाहेरच्या जिल्ह्यातला असेल जोपर्यंत त्याचं पोलीस व्हेरीफिकेशन होत नाही लोकांच्या नोंदी झाल्या पाहिजेत की कणकुरीमध्ये कोण राहतंय शिर्डीमध्ये कोण राहत आहे काहीच हिशोब लागत नाही कोणी येऊन खून करून जात निघून जात पळून जात मग त्याला स्वतःला लोक जावं लागत थोडस स्वतःच्या आर्थिक स्वार्थावर आळा ना आज तुम्ही मला साध्य एकदा घाण बाहेर काढू आपण गुन्हे काही वर्षभर वर्षभर सगळ्या गुन्हेगार ठोकू वर खाली करून ठोकू तुम्हाला सांगतो पंचवीस वर्ष आपल्या मुली मोकळ्या फिरणार हे पण शब्द सुजीविकेचा आता मी मोकळ्या त्यामुळे मी तर होलसेल धुलाई करू राहिलो करी केला त्या चाऱ्या कधी केल्या नव्हत्या म्हणजे त्या एवढ्या मोठ्या संस्थांच्या तीनशे कोटी ती रुपयाचं शैक्षणिक संकुल आणि अक्षरशः त्या रस्त्यावर जाणाऱ्या मुली आणि तिथं दारूच्या भट्ट्या चालल्या एक महिना साफ झाला एक महिना विरोधात आपला विरोध नाही पण अवैध धंद्याच्या विरोधात मोहीम आपण राबवली राबवणार पोलिसांना स्पष्ट सांगितलेलं आहे मी माझ्या भाषेत जे सांगितलं बंद पोलीस सांगितलं त्यांना कळालं काय माझा अर्थ <laughs> आपण संस्थांच मोफत प्रसाद जेवण बंद केलं मी म्हटलं बंद करायचं आम्हाला नाही करता पाकिट बंद केले तुम्ही विश्वास बसणार नाही तुम्हाला की जेव्हापासून आपण दर्शन रांगेचे पास हे मंदिरामध्ये द्यायला लागलो तेव्हा रोजचे दहा हजार लोक जेवायचे कमी झाले दहा हजार कोण होते दहा हजार लोक कुठून आले होते हे आपले आहेत का या गोष्टीचा निर्णय हा तुमच्यासाठी आहे मला काय कोण दिवत आणि कोणने मला फरक पडत नाही दारू पिऊन लोक पसर जायचे दारू पिऊन काय घेणं पडलंय मुंबईच्या पुढाऱ्यांना आपल्यावर टीका करतात त्यांना काय माहिती आपण काय सहन करणार आहे मला काय फरक पडत नाही मीडियाने काही दाखवावं माझी जबाबदारी या मतदार संघाच्या शेवटच्या माणसाची सुरक्षिततेची आहे आणि त्यासाठी किती जरी मीडियाने मला वाजवलं तरी मी थांबणार नाही शेवटच्या क्षणापर्यंत कारवाई करत राहणार कारण की मी आज उभा आहे तुमच्यामुळं मुंबईच्या माणसाने मला मोठं नाही केलं मी जो उभा आहे या मतदारसंघाच्या महिलांच्या मतदानामुळे त्यांच्या मुली सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी माझ्यावर आहे मला उद्या एखादा बलात्कार झाल्यानंतर सांत्वन करण्यापेक्षा करणारे लोक एकदा ठोकले म्हणजे परत हे आरोप होणार नाही यासाठी आपल्याला काम करायचं सांतपण देण्याचं काम मी धंदा करतच नाही ज्या दिवशी मी तो व्हिडिओ पाहिला आणि पत्रकारांना आवर्जून सांगतो तुम्ही का बदललो ज्या दिवशी मी तो मर्डरचा व्हिडिओ पाहिला ज्या दिवशी शिर्डीला पहाटे तीन मर्डर झाले आणि मी पोलीस स्टेशनला गेलो आपण सीसीटीव्ही लावले त्या दिवसापासून जो माझा स्क्रू पडला मी म्हटलं आता याच्या थांबण्याला उपयोग नाही शिर्डीला सकाळी पाच वाजता ड्युटीवर जाणारा माणूस होतो दहा वेळेस चाकू मारला दहा वेळेस आणि कुठं तर तुम्हाला विश्वास बसणार नाही कि शिव रस्त्याच्या नॅशनल हायवेवर नगर मनमाडच्या रस्त्यावर गाड्या साइडने चालू कामानी खाली आहे थांबलं नाही म्हण चाललं म्हटलं इथं कोणाचे भरोसा नाही आता आपणच सगळं करायचं तो पकडला दुसऱ्या दिवशी जेसीबी पोकलेट घेऊन तिथं तो राहतो ना शेतामध्ये सगळं गबाळ उचलून बाहेर फेकून दिला आले सगळे एनजीओ वाले कस काय केलं म्हणताय जे करायचं म्हटलं एकदा कायदा आपण जे म्हणत तेच मोर्चे आणता तुमच्या घरी न्यायचं म्हटलं एकदा नाही आणायचं गुन्हेगार लोकांना गुन्हेगार लोकांना ना जात आहे ना धर्म आहे तुम्ही जातीच्या नावाखाली गुन्हेगार प्रवृत्तीच्या लोकांना संपवणार असाल दाबणार असाल एकदा काय मोजून घेणार नाही तुम्ही धर्माच्या नावाने गुन्हेगार लोकांना मानणार असाल तर आम्ही ते हस्था जाणार नाही तुम्हाला जे मोर्चे काढायचे करा काही फरक पडत नाही मतदारसंघ साईबाबांच्या आशीर्वादाने आपण साकार करायचा सुशिक्षित समृद्ध गुन्हेगार मुक्त आणि पारियुक्त शिर्डी विधानसभा मतदारसंघाकडे वाटचाल आपण पाच वर्षामध्ये करणार आहोत ते मी तुम्हाला करून दाखवणार त्यामुळे हे सगळं जे चालतंय मजा घ्या टीव्हीवर पाहत राह लोक दाखवत राहतात काही ना काहीतरी होणार पण आपल्याला माझी भावना तुमच्या पुढे स्पष्ट करणं गरजेचं आहे की मी का भूमिका घेतो कोणासाठी घेतो माझी मुलगी तर शाळेत नाहीये माझी मंडळी इथं तुमच्या गावात राहत नाही उद्या तुमचे मुलं शिर्डीला जातात कसं करणार तर आपण हे सगळे जे निर्णय घेतले जातात हे सगळे निर्णय तुमच्या हिताचे आहेत तुमच्या मुलांच्या भविष्याचे आहेत एवढंच मला या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचंय आपण सर्वजण आलाच सगळ्यांचे मनापासून आभार अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर वर क्लिक करा